प्रजासत्ताक दिनानिमित्त गेलो Fighter पिक्चर बघायला. आज होती सव्वीस जानेवारी. मग गेलो की क्रांतीवीर शाळेत संचलन बघायला. तिथनं बाजार पटांगणावर आलो आणि बघतोय तर काय, सगळ्या शाळा एकत्र येऊन सांस्कृतिक कार्यक्रम चालू होता. सगळा कार्यक्रम संपल्यावर पोरांचं ठरलं आज Fighter पिक्चरला जायचं. मग दुपारी चार वाजता इंद्र त्याची गाडी घेऊन न्यायला आला. गाडी एक नंबर होती म्हणून मी बी जरा स्टाईल हाणून बसलो. अक्षाला गावातनं उचलला आणि निघालो की मग akluj. गाडी इतकी भारी होती की akluj ला जायच्या आधीच मोबाईलचं चार्जिंग व्हिडिओ काढून संपलं. akluj ला पोहोचल्यावर पोरांना म्हणलं आधी जनसेवाला भेळ भात्ता खायचा आणि मगच पिक्चरला जायचं. इकडं तर गर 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 फिरवून भेळ तयार झाली. भेळ बघून जे तोंडाला पाणी सुटलं म्हणता आत्ता लागा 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 लागा. घेतली प्लेट, उचलला घासन लावला तोंडाला. भेळ संपवून आम्ही पोचलो थिएटरला. तिकीट काढून पण थ्री डी गॉगल विकत घ्यायला लागलं, ही काय पटलं नाही. तवर इकडं पिक्चर चालू झालता. पिक्चर मधलं सीन बघून अंगावर काटच येत होतं. पिक्चर संपवून आम्ही आलो जेवाय थिएटर पुढे असलेल्या splash mount हॉटेलला. लय मोठा blogger असल्या मी बी हॉटेलात एंट्री हाणली, पण कोणीच बघितलं नाही. मग इंद्र आणि अक्षयचा व्हिडिओ काढून म्हणलं आपण कॅमेरामॅनच बरं. मेनू कार्ड वाचायची ऍक्टिंग करून ठरवून आलतो, तीच ऑर्डर दिली. ऑर्डर येऊस तर बतका बतका नाच रे तुझी पिल्ल पाच रे ही गाणं म्हणत बस. तेवढ्यात स्टार्टर आणि मेन कोर्स दोन्ही एकदमच आलं. व्हेज मध्ये काजू पनीर आणि नॉन व्हेज मध्ये चिकन अफगाण मागवलेलं. भूक इतकी लागलेली की ठेवला मोबाईल साईडला आणि लागलो ताव हाणाय. चव एक नंबर होती, पण मसाला इतका होता की वाटलं घरी जाऊन डरंगाळतोय का काय, पण तसं काय झालं नाही.